मित्रांनो नमस्कार, SP farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलवरती. आपण वर लिंक बघू शकता mahadbt.maharashtra.gov/farmer. तर मित्रांनो, ही वेबसाईटची लिंक आहे आणि या ठिकाणी वापरकर्ता ID किंवा आधार क्रमांक हे वापरून आपण लॉग इन करू शकतो. या ठिकाणी मी लॉग इन करत आहे. मित्रांनो, आपण mahadbt पोर्टलवरून PVC पाईपसाठी अर्ज सादर केलेला होता आणि त्या अंतर्गत आपली निवड सुद्धा झालेली आहे. निवड झाल्यावर जवळपास 7 दिवसाच्या आत डॉक्युमेंट अपलोड केलेले होते आणि डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर 10 दिवसानंतर आपल्याला पूर्वसंमती आलेली आहे. तर मित्रांनो, पूर्वसंमती कशा प्रकारे असते आपण बघूया. बघा, डाव्या साईडला इथं ऑप्शन आहे पूर्वसंमतीचं, याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला आतापर्यंत ज्या योजनांचा तुम्ही लाभ घेतलेला आहे त्या सर्व योजनांची पूर्वसंमती या ठिकाणी दिसेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सिंचन साधन व सुविधा या अंतर्गत PVC पाईपसाठी आपण अर्ज केलेला होता. तर या ठिकाणी जी पूर्वसंमती आहे ती आपण डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, मी ऑलरेडी डाउनलोड करून ठेवलेली आहे पूर्वसंमती. आपण बघू शकता पूर्वसंमती दिनांक 8 जानेवारी 2024. तर या ठिकाणी नाव आहे, त्यानंतर कॅटेगरी आहे, शेतीचा सर्वे नंबर आहे आणि बघा मंजूर बाबीचा तपशील या ठिकाणी PVC pipes, अंदाजित अनुदानाची रक्कम 14,980. आणि हे जे आपल्याला PVC pipe आहेत हे खरेदी करून त्याचं जे बिल आहे GST bill ते 7/2/2024च्या आत सबमिट करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी काही सूचना आहेत, जशा आधीच्या व्हिडिओमध्ये पण आपण माहिती दिली आहे. डीलरशिप सर्टिफिकेट असलं पाहिजे आणि GST number हा असलेला पाहिजे. तीन गोष्टी लक्षात ठेवा मित्रांनो. तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करताना BIS certificate, त्यानंतर डीलरशिप सर्टिफिकेट आणि GST number असणं आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तर आपल्याला जर चेक करायचं असेल की पूर्वसंमती आली किंवा नाही, तर आपल्याला लॉग इन करावं लागेल आपलं अकाउंट आणि या ठिकाणी पूर्वसंमती या ऑप्शनवरती आपल्याला दिसेल. तर मित्रांनो, पूर्वसंमतीसाठी कुठल्याही प्रकारचा SMS येत नसतो, त्याच्यामुळे SMS वर डिपेंड न राहता स्वतः आपण आपलं अकाउंट लॉग इन करून आपण पूर्वसंमती चेक करू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.